Vasant More आणि Sainath Babar एकेकाळचे जिवलग मित्र आज कट्टर राजकीय शत्रू बनलेत. दोघेही एकमेकांविरुद्ध आपली ताकद आजमावण्याची संधी शोधतायत. एक शक्यता अशीही आहे ज्यामुळे दोघेही Hadapsar विधानसभेच्या आखाड्यात एकमेकांविरुद्ध उभे राहू शकतात. कोणती आहे ती शक्यता? पाहूयात यावरचा special report, More versus Babar, लक्ष Hadapsar. नमस्कार, मी संदीप चव्हाण आणि आपण पाहताय sarkarnama. Vasant More आणि Sainath Babar हे दोघेही एकाच पक्षात घडले वाढले, पण आज दोघेही एकमेकांवर आरोपांची चिखलफेक करतायत. एकेकाळी पुणे महापालिकेतील जय वीरू म्हणून ओळख बनलेली ही जोडी फुटली आणि त्यांच्यात मैत्रीची जागा शत्रुत्वानं घेतली. मनसे शहर प्रमुख पदाचं झालेलं खांदेपालट हे त्यामागचं मूळ कारण मानलं जातं. तितक्यात पुणे लोकसभेला मनसेकडून कुणाला तिकीट मिळणार, मोरे की बाबर, या चर्चा रंगू लागल्या असतानाच राज ठाकरेंनी महायुतीला बिनशर्त पाठिंबा दिला आणि Vasant मोरेंच्या चेहऱ्यावरचा रंग उडाला. अखेर लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर Vasant मोरेंनी मनसेला जय maharashtra केला आणि राजमार्ग सोडून वंचितचा मार्ग धरला. निवडणुकीत अपयश आल्यानंतर त्यांनी पुन्हा एकदा आपला मार्ग बदलला आणि मातोश्रीचा उंबरा गाठला. Hadapsarमधून याआधी दोनदा लढलेल्या Vasant मोरेंना आता पुन्हा एकदा Hadapsar विधानसभा निवडणूक लढण्याचे वेध लागलेत. तोच तिकडं मनसे अध्यक्ष राज ठाकरेंनी यंदाची विधानसभा स्वबळावर लढण्याची घोषणा केली आणि Sainath Babar यांच्यात 10 हत्तींचं बळ संचारलं. Sainath Babar लक्ष Hadapsar असं व्हॉट्सअप स्टेटस ठेवत हम भी है मैदान में असा इशारा दिला. Hadapsarमध्ये बाबर वर्सेस मोरे अशी लढत होऊ शकते, हे दोघेही एकमेकांसमोर येऊ शकतात, अशा चर्चा आता सुरू झाल्या आहेत. Hadapsar मतदारसंघातलं आतापर्यंतचं चित्र पाहिल्यास तिथं दरवेळेस वेगवेगळ्या पक्षाचा आमदार झालाय. 2009 मध्ये शिवसेनेचे महादेव बाबर आमदार झाले, 2014 मध्ये भाजपचे योगेश टिळेकर आमदार झाले आणि 2019ला राष्ट्रवादीचे Chetan Tupe आमदार झाले. यंदाची निवडणूक मात्र पूर्णपणे वेगळी आहे, कारण Shivsena आणि राष्ट्रवादी हे दोन्ही पक्ष फुटून वेगळे झालेले दोन गट आता भाजपसोबत म्हणजेच महायुतीत आहेत, तर उरलेले दोन गट काँग्रेससोबत म्हणजेच महाविकास आघाडीत आहेत. सध्या Hadapsarमध्ये युती आघाडीच्या घटक पक्षांची नेमकी स्थिती काय आहे पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. Hadapsarचे विद्यमान आमदार Chetan Tupe अजितदादांच्या राष्ट्रवादीत आहेत आणि ते पुन्हा एकदा निवडणूक लढण्यास इच्छुक आहेत. 2014 मध्ये त्यांचा भाजपच्या योगेश टिळेकरांनी पराभव केला होता. 2014 मध्ये भाजपचे आमदार राहिलेले योगेश टिळेकर विधान परिषदेवर गेले आहेत, त्यामुळे आता भाजपकडून या जागेवर दावा केला जाण्याची शक्यता मावळली आहे. 2019 मध्ये राष्ट्रवादीच्या Chetan Tupe यांनी त्यांचा पराभव केला होता. Nana Bhangire Shivsena शिंदे गटाचे पुणे शहर प्रमुख आहेत आणि ते पुन्हा एकदा निवडणूक लढण्यास इच्छुक आहेत. यापूर्वी 2014 मध्ये त्यांनी मनसेकडून निवडणूक लढवली होती.
Prashant Jagtap Rashtrawadi Sharad Pawar गटाचे पुणे शहराध्यक्ष आहेत आणि ते Hadapsarमधून लढण्यास इच्छुक आहेत. Vasant More आता Shivsena ठाकरे गटात आहेत आणि ते Hadapsarमधून लढण्यास इच्छुक आहेत. यापूर्वी त्यांनी 2009 आणि 2019 मध्ये मनसेकडून निवडणूक लढवली होती. Sainath Babar मनसेचे पुणे शहर प्रमुख असून राज ठाकरेंनी स्वबळावर लढण्याची घोषणा केल्यानं ते देखील Hadapsarमधून लढण्यास इच्छुक आहेत. आता Sainath Babar आणि Vasant More यांच्यात लढत होण्याची शक्यता कशी पाहूया. मनसेने तर स्वबळावर लढण्याची तयारी सुरू केली आहे, त्यामुळे मनसेनं Sainath Babar यांना तिकीट दिल्यास ते Hadapsarमधून मनसेचे उमेदवार असतील. पण आता प्रश्न उरतो तो महाविकास आघाडीत ही जागा कोणत्या घटक पक्षाला सुटणार याचा. sharad pawar गट आणि ठाकरे गट या दोन्ही पक्षांनी या जागेवर दावा केलाय. समजा ही जागा sharad pawar गटाला सुटलीच तर राष्ट्रवादी sharad pawar गट वर्सेस मनसे वर्सेस राष्ट्रवादी अजित पवार गट किंवा मग Shivsena शिंदे गट अशी लढत होऊ शकते. आणि समजा ही जागा ठाकरे गटाला सुटलीच तर Shivsena ठाकरे गट वर्सेस मनसे वर्सेस Shivsena शिंदे गट किंवा मग राष्ट्रवादी अजित पवार गट अशी लढत होऊ शकते. एकूणच काय तर Hadapsarची जागा Shivsena ठाकरे गटाला सुटलीच तर Vasant More ठाकरे गटाचे संभाव्य उमेदवार असू शकतात आणि मगच Hadapsarमध्ये Vasant More वर्सेस Sainath Babar अशी लढत पाहायला मिळू शकते. तुमचं काय मत आहे? आम्हाला देखील कमेंट करून नक्की कळवा आणि पाहत रहा निर्भीड आणि सडेतोड sarkarnama.